इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निशिकांत भोसले-पाटील यांनी आज सकाळी इस्लामपूर येथील शाळा क्रमांक येथे सहकुटुंब सोबत जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. सदृढ लोकशाहीसाठी सर्वांनी घराबाहेर निघून मतदान करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी त्यांच्यासोबत आई शशिकला भोसले-पाटील, पत्नी सुनीता भोसले-पाटील, मुलगी प्रांजली भोसले-पाटील, मुलगा प्रत्युष भोसले-पाटील उपस्थित होते. यावेळी निशिकांत भोसले-पाटील म्हणाले की, विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राज्यात महायुतीचं सरकार येईल. इस्लामपूर मतदारसंघात लोकांना बदल हवा आहे. त्या दृष्टीने गावागावातून परिवर्तनासाठी उठाव झाला आहे. महायुतीतील घटक पक्षाच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी विजयासाठी प्रामाणिक प्रयत्न केले आहेत. त्यामुळे मोठ्या मताधिक्याने आमचा विजय होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील जनतेनं परिवर्तन करायचं ठरवलेलं आहे. ज्या उत्साहानं मतदार बाहेर पडलेत, निश्चितपणानं इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन होईल अशी मला खात्री आहे. जनतेनं ज्या अपेक्षानं आज मतदानासाठी ते बाहेर पडलेत, त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळे नेहमीच तत्पर राहू, हा आशावाद मी या निमित्तानं व्यक्त करतो.